भारतीय जनता पार्टीच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी बापू कलाने यांची निवड कार्यकर्त्याकडून जल्लोष भारतीय जनता पार्टी ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी बापू कलाने यांची निवड करण्यात आली असून सदर निवड ही प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुडे यांच्या मार्गदर्शनात यांनी केली असून अशी माहिती तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी बापू कलाने यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना माहिती दिली तर त्यानंतर धुळ्यातील त्यांच्या निवासस्थानी नूतन ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू कलाणी यांची माजी मंत्री तथा माजी खासदार डॉक्टर सुभाष यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले तर पुढील वाट वाटचाली बापू कलाणी यांना शुभेच्छा देण्यात आले तर यावेळेस भाजपचे नेते बाबासाहेब देसले भारतीय जनता पार्टी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते तर येत्या आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीत नूतन कार्यकारिणी पक्षाला okay. भरघोस okay. यश करून देईल असा विश्वास या ठिकाणी नूतन ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू कलानी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली सर्वप्रथम मी प्रदेश भारतीय जनता पार्टीचा आभारी आहे त्यांनी माझ्यावर धुळे ग्रामीण भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवल्या साहेब त्याचप्रमाणे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावळ साहेब अमरीश पटेल साहेब माझी संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाषबाब साहेब रविजी अन्हपुरे व भाऊ चौधरी साहेब प्रदेश सरचिटणीस व प्रदेशाचे पदाधिकारी यांनी सर्वांमध्ये निर्णय घेऊन मी गेल्या पस्तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे प्रामाणिक व निष्ठेने काम करत असल्यामुळे व चार वेळा जिल्हा परिषदेला मी निवडून आ आल्या असल्यामुळे प्रदेश भारतीय जनता पार्टीने माझ्यावर जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली त्याबद्दल मी मनपूर्वक आव्हान मानतो येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीत शंभर टक्के जागा या भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतील व धुळे जिल्हा परिषदवर व पंचायत समितीवर भारतीय जनता जनता पार्टीचा झेंडा सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्याने फडकेल याची मला खात्री आहे तसेच दोंडाच्या शिरपूर शिंखेडा साखरी सुद्धा पिंपळणे भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा फडकेल याची मला खात्री आहे त्यासाठी आम्ही सर्वोत्परी सरुध सर्वजण दिवसरात्र काम करू व भारतीय जनता पार्टी मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मान्य अमित शहा व नड्डा साहेबांच्या नेतृत्वाखाली कशी जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे वाटचाल करेल यासाठी आम्ही सर्वच जण प्रयत्नशील राहू मी सर्व कार्यकर्त्यांचेही आभारी मान आभार मानतो की त्यांनी जे प्रेम दिलं त्याचमुळे आज जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर आली आहे धन्यवाद जय जय महाराष्ट्र